खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे आणि विक्रम साबळे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या काशी स्पोर्ट्स सेंटरचे उद्घाटन. खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे आणि विक्रम साबळे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या काशी स्पोर्ट्स सेंटरचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. काशी स्पोर्ट्स सेंटरमुळे खोपोली आणि खालापूरमधील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ तयार झाले असून या स्पोर्ट्स सेंटरमुळे तयार झालेले खेळाडू देशाचे प्रतिनिधित्व करतील असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. खोपोलीचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, दिनेश थोरवे, मारुती आडकर, शरद कदम, यशवंत साबळे, विक्रम साबळे यांच्यासह अन्य मान्यवरांनी उपस्थित राहून यावेळी शुभेच्छा दिल्या.
आज काशी स्पोर्ट्स सेंटरचं उद्घाटन आहे. आज आपण टर्फ, त्याच्यामध्ये इंडोर टर्फ बोलता येईल, त्याच्यामध्ये रायगडमध्ये हा टर्फ पहिल्यांदा आज खोपोलीमध्ये आपण सुरू करत आहे. त्याच्यामध्ये फुटबॉल आणि क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये आपण प्रॉपर सीझन पिच पण ठेवला आहे. जास्त करून आपण जो टर्फ बघतो त्याच्यामध्ये नॉर्मल टेनिस बॉल असतात आणि ह्याच्यामध्ये आपण स्पेशली जो क्रिकेट पावसाळ्यामध्ये लोकांना खेळायला ऑप्शन भेटत नाही, म्हणून आपण ते लक्षात ठेवून ते सीझन ट्रेनिंग कॅम्प आणि हे सगळे आपण कोचेस हायर ठेवले आहेत. आणि एक्स्ट्रामध्ये इंडोर गेम्समध्ये आपण pool table, snooker, chess, carrom आणि टेबल टेनिस हे सुरू करत आहे आता इथं.
त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कवर्ड टर्फ काशी स्पोर्ट्स याचं उद्घाटन झालं आहे. नगर परिषदेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची क्रीडा सोयीसुविधा इथं साबळे शेठ यांनी इथं उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे, कारण खेळणं हे आपल्या शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. आणि आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये, तणावपूर्ण जीवनामध्ये लाईफस्टाईल इंड्यूस जे काही डिसिजेस असतात त्यावर मात करायची असेल तर चांगल्या प्रकारचा क्रीडा केली गेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची सोयीसुविधा इथं उपलब्ध आहेत, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो.
काशी स्पोर्ट्सच्या उद्घाटनाला आम्हाला बोलवलं, खूप अभिमान पण वाटतो आणि खूप आदरसुद्धा वाटतो. आज तरुण पिढी एक वेगळ्या मूडमध्ये दिसते, पण आपण जर त्यांना स्टेज आणि ग्राउंड उपलब्ध करून देण्याचं काम केलं तर ती तरुण पिढीसुद्धा आपल्या या क्रीडांगणाकडे आणि या गोष्टीकडे सगळ्या वळत जाईल. मोबाईल फॅशन झालेलं आहे, क्रिकेट आणि इतर खेळसुद्धा आपल्या मुलांमध्ये फॅशन म्हणून निर्माण करण्याचा प्रयत्न, जो छोटा प्रयत्न करतायत साबळेदादा, त्यांचा खूप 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 धन्यवाद. आणि रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन जे खोपोली नगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिली, तर रायगड क्रिकेट असोसिएशनचे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मार्फत पूर्णपणे त्याचं मैदानाचं विकसित करण्याचं काम फक्त आम्ही रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन करू.
उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील आजी माजी क्रीडा शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. क्रीडा शिक्षक पद्माकर गायकवाड यांनी क्रीडा शिक्षकांच्या वतीने मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरद कदम यांनी तर सूत्रसंचालन जगदीश मरागजे यांनी केले. कार्यक्रमाला क्रीडाप्रेमी नागरिक, विद्यार्थी आणि शहरातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.